नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. निपाणी नगरपालिकेमध्ये पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पालिका आयुक्तांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. निपाणी नगरपालिकेत पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यात आला. तसेच पालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती ग्रंथालय आवारात ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी जगदीश हुलगेजी यांनी प्रजासत्ताक दिनाचा आढावा घेतला. यावेळी माजी सभापती राजू गुदेशा, बाळासाहेब देसाई सरकार, विलास गाडीवडर, डॉक्टर जसराज गिरे, दत्ता नाईक, संतोष माने, संजय सांगावकर, शोकंत मनेर, संतोष सांगावकर, नगरसेविका नीता बागडे, आशा टवळे, अरुणा मुदकुडे यांच्यासह नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व ग्रंथालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निपाणीहून जनशक्ती वायस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
ಈ ಎಪ್ಪತ್ತೈದನೇ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವನ ವಿಜೃಂಭಣೆ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲರೂ ಇವತ್ತು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದೀರಿ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಎಪ್ಪತ್ತೈದನೇ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವದ ಉತ್ಸವನ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮಗೆ ಶುಭಾಶಯನ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಒಂದೆರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.